Hello guys, welcome back my आणखी न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही आज माडबन बीचला जाणार आहे. आता आम्ही सध्या आता मित्राच्या लग्नाला आलतो. आजचा दिवस आम्ही पूर्ण एन्जॉयमेंट करायला चाललो आहे. माडबन बीच तुम्हाला दाखवेल कसं आहे. तर मी माझ्यासोबत माझे मित्र पण आहे, मी आहे, यो आहे, यो आहे. इथं काही शूट करणार आहे मित्राचा अभिचा आणि फोटोशूट पण करणार. त्यासाठी हे बघा चालले. बघू शकता किती चांगलं वाटतं इथं गावी. गावी तर सगळं तुम्हाला पण माहिती आहे, गाव गाव असतो, किती छान वाटतंय. मित्राच्या गावी आलेलो मी लग्नाला. माझा गाव तर तुम्हाला माहिती आहे, कर्नाटक आहे, तुम्ही बघितलं आहे. बघू शकता किती छान आहे. तर अजून थोडा वेळ लागेल जायला, बहुतेक झाले नॉर्मली. दाती निकलते दात असे आता काय. बघा फायनली आम्ही पोहोचलो आता माडबन बीचला. तर बघू आता, जवळ भरपूर असतात ते लोक. हे बघा किती चांगला दिसतो. अजून समोर ना तुम्हाला दाखवेल काय. आता चांगलाच व्ह्यू दिसतोय अजून. आम्ही आलतो दुपारी पण बघू. हे बघा तिथं फोटोशूट करून झाला म्हणून आता हे कुठं सोडणार नाही फोटोशूट काढायला. हे बघा याला काय काम धंदा नाही, एकाला ठेवलाय फोटोशूटाचे. याला पोच बघ भाई, असं यो बघ. नाही काढ ना तुझ्या मोबाईल, तुमचा काढा भाई. भाई बघा तुम्ही आता एवढा एक फोटोसाठी एक व्हिडिओ पण बनवायला देत नाही. तिथं आलो इथं फिरायला मस्त. कुठं कुठला गाव रे यो? माडबन बीच मध्ये आम्ही. खूप चांगला वाटतं भेंडी, खूप का तर खूप. पहिल्यांदा माझा आहे एवढं, खूप चांगला वाटतंय. आता इथं आलो तर तुम्हाला पण माहिती एन्जॉयमेंट करेल. तर जस्ट इथं थोडा ऊन लागतो म्हणून इथं आलोय. म्हणून यांचा मित्राचं बघा फोटोशूट पण चालू आहे आणि त्यांचं फोटोशूट झालं तर मी पण काढून घेईल थोडं. नंतर जाऊ, नंतर येऊ, फुल एन्जॉयमेंट करू इथं. जेवढा होईल एवढं इकडं इथं दाखवेल तुम्हाला पण. आणि तुम्ही पण या इथं आला तर एवढा बघा. हा मित्राचा घर आहे इथं. जस्ट 10 मिनटं आहे या माडबन बीचला यायला. तर त्यांना तर अजून चांगलाच आहे म्हणून आम्ही बोललो थोडा चिल मारू इथं, म्हणून आम्ही इथं आलोय. तरी जाऊ आता. चला त्यांना पण माझा फोटो काढायला देतो आणि त्यांचा पण फोटो काढतो आता मी. इथं थोडा चांगला वाटला हा प्लेस थोडा, किती चांगला वाटतं, फुल फुल चांगला म्हणजे खूप चांगला वाटतं. तर आता मी पण फोटो काढतो, त्यांना देतो माझा फोटो काढायला, तर त्यांचा पण फोटो काढेल. चला भेटू नंतर. आता बघ किती लांब आहे भेंडी. पहिले इथं होता ना सकाळी पाणी. भाई बघा किती छान दिसतोय. कुठं हे बघ तिथं पण जातात. हे बघ किती सकाळी आम्ही दुपारी आलतो तेव्हा इथं होतं, तेव्हा आता बघ किती पुढे गेले. तिकडे जायचं का बा? हे बघ तिथं मध्ये गॅपच आहे. हे बघ पोरं कुठं कुठं जातात भेंडी. आपण पण जाऊ, आपण पण जाऊ आता.
चप्पल काढावं लागेल.
इथं कुठं काढावं लागेल?
चल, तिथं न्यायचं तिला.
कुठं?
मध्ये नेऊ.
तिथं जायचं मध्ये किधर?
नाही, तिकडे जायचं.
पण एवढं तिथं लाट येणार नाही रे. आपल्याला व्हिडिओ शूट करायचा, आम्हाला व्हिडिओ शूट करायचा तिघाला पण. एक काढलं तर दोन पण काढणार आहे लोक, तुम्हाला पण माहित आहे.
काय बोलतो मग, इथनं जायचं आपण.
कुठून?
का तिकडनं जायचं?
तिकडनं जाऊ, चल इकडनं जाऊ.
हा,
इकड भिजणार आहे पण आता नको, तिथं डायरेक्ट डुबकी मारून भिजू.
भिजणार नाही.
चार्जिंग म्हणून जास्त केलंय, आता बघू. चार्जिंग कधी नसतं माझ्याकडं. हे बघ, हे आता संध्याकाळीच येतो आम्ही. दुपारी आलतो तेव्हा एवढं कोण नव्हतं आणि आता संध्याकाळी फुल फुल एन्जॉय आहे. आता आम्ही पण करेल आता एन्जॉय.
या लहान मुलांसारखंच आपला पण एन्जॉय होणार आहे.
हे लहान पोरासारखं काय, हे लोक तर घाबरणार, पण आपल्यासारखे इथं घाबरणार आहे पोरं. पण खरं मला वाटत नव्हतं अभि, मला इकडं वाटतच नव्हतं. संध्याकाळी एवढं नव्हतं वाटतं पाणी, आता इथं एवढं इथंच आहे वाटतं. अजून रात्रभर अजून इथं जाईल.
रात्रीचा भरतीचा वेळ.
मी चाललोय, मी अभिजितला शूट करायचंय, मला पण शूट आणि त्याला पण शूट. हे बघा पाणी बघा, बाकी वाटत नाही बाबा पाणी बिणी आपल्याला कधी भीती वाटत नाही. बघू, हे बघा पाणी तसं लाट बघ कसं येतात. बघू व्हिडिओ निघला पाहिजे बस, बाकी काय नाही. आता हे दोघं पण तर येडच आहे भेंडी, कुठल्या पण कामाने टाइमपास करतात. आता मला व्हिडिओ शूट करायचे त्या हिशोबाने मी फुल चार्जिंग करून आलोय, स्वतः पण फुल प्रिपेअर होऊन आलोय. तुम्ही गाईज बघा. अभि मला वाटतं अजून पुढे जावं लागेल. पडायचा व्हिडिओ बनवायचा तर लय जवळ आहे. हे बघा, आई शपथ बघा, लाट बघा. हा अभि तुला कसं वाटतंय सांग, सांग माझ्या
खूप छान वाटतंय आणि म्हणजे हे आपण एक्सपेक्ट पण नाही केलं होतं.
की एवढा भेटेल म्हणून.
हे दृश्य खूपच मनाला लाभ देणार आहे.
पण मोबाईल पण आहे आपल्याकडे भाई.
सगळं वल्ल झालंय आता, सगळं वल्ल झालं
ए भाई भिजलोय पूर्णपणे, तर आता सध्या भिजलोय.
आता.
हा बोल आमचा विजय बोल. आई शपथ आहे. आई शपथ.
राजमाताला
हो, हे बघ. आई शपथ. नाही, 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 नाही. लई खतरनाक येते बीज. विचार नव्हता केलता एवढा होईल, तरी आम्ही आलोय. बघा किती लाट बघा फक्त. यांचा दोघांचा ना फोन आहे ना, म्हणून यांना भीती वाटते. आणि आपला काय फोन नाही, आपला आयफोन आहे, आपल्याला असं वाटणार नाही भीती. फुल वॉटर पार्क आहे काय, वॉटर समजू घ्या काय.
ए अभि चल नंतर शूट करू. होय, पहिले विचार करायचा ना फोन आणायचा. आता कोणाला देईल होय? अरे कोणावर विश्वास कुठे ठेवतील भेंडी. फोन आणले यांचा, फोन यांचा अँड्रॉइड फोन, यांना पण माहिती फोन इथं पाण्यात चालणार नाही जास्त, तरी भेंडी हे लोक आलं. चला भाई येऊ द्या आता लाट, मी उडी मारतो. यांचा काय लाटाचा व्हिडिओ काढत नाही हो. लई खार पाणी आहे.
खारच पाणी असणार तुला इथं.
ते कुठे मिठा नाही बाई, मिठा नको पाहिजे मला.
मिठा पाहिजे तुला?
त्याला समुद्रात येऊन याला गोड पाणी पाहिजे.
मग विचार नव्हता
गोड पाहिजे. कसं वाढून
<laughs>
लाज लाज वाटतं का त्याला?
हे बघ भाई, हे लोक परत आले, काय विचार करून आले काय माहित. मोबाईल आता गेले तर गेला आमचा डिस्प्ले, फक्त 1000 रुपये जाईल.
आयफोन आहे, आयफोन आहे.
आयफोन आहे भाई. आता मी पण उडी मारला भाई. व्हिडिओ तर बनवत नाही पण आपण लई पुढे आलोय. आता माझा व्हिडिओ काढेल या लोक, आता पहिले भिजणार नाही ते. चल या परत काढ ना अभि, चांगला नाही आलो व्हिडिओ. व्हिडिओ काढायला आलो एवढं. या प्लीज अभि आलं पण एवढं
मेरा पण निघाला.
प्रोफेशनल व्हिडिओ नाही आला. आपल्याला प्रोफेशनल व्हिडिओ पाहिजे. आपण बीचला आलोय, दाखवायला पाहिजे ना इथं. हे बघ एवढा येतोय बीच, पण इथं व्हिडिओ चांगला नाही काढत येऊ पैसा. हे बघ अभि, थोडा वेळ त्याला फोन दे, थोडा वेळ तो फोन घे, तो पण एन्जॉयमेंट करेल. <laughs> यो बघ मोबाईल साठी, यो मोबाईल वाचवतोय आणि यो एन्जॉय करतोय.
मोबाईल नाही वाचवत तो, लाज माताला वाचवतोय. जोर लाज वाटत, जोर लाज वाटत असं वाचवलंय.
<laughs> बघा शकता यो आमचा कॅमेरामॅन आहे. एवढं लाट आलं तेवढी चांगलं काढला नाही व्हिडिओ, पण मी व्हिडिओ पूर्ण चांगल्यापणे करून आणि तेव्हाच जाईल बाहेर.
माझ्याकडे
मी तुझा काढू फोटो व्हिडिओ, मी तर माझा काढेल ना. हे बघ मी तुझा काढेल ना व्हिडिओ, तुझा माझा पण काढावा लागेल. हा चालेल ना?
हा हा हा, चांगला काय.
आणि फक्त ना पूर्ण व्हिडिओ ना ऐक, स्टार्ट कर आणि एंड कर तिकडे माहिती का, जेव्हा जाईल ना तेव्हा. अरे बघ लाट असं येते इथं, कुठे काढतो? इथे आहे ना.
ठीक आहे, आले ना लाट.
अरे इथे व्हिडिओ आलं की नाही आलं ते माहित नाही, व्हिडिओ काढलंय तरी. ए दे ना उसको फोन. पर बहुत खराब पाणी है भेंडी, लय खारा पाणी आहे बीच मध्ये. तोंड पूर्ण कसा तर वाटतंय. हा व्हिडिओ अच्छा आहे तेरा निकाल आहे.
हे थांब आता एक आठ म्हटला.
कसला झाला ना, 10 वेळा कुठं काढशील? अरे एकच व्हिडिओ एडिट केला ना तर चांगला वाटत.
नाही नाही नाही, एक
ये आतमध्ये पण कपडे आयुष्य. इसको मानना पड़ेगा भाई. अभी वीडियो फुल प्रोफेशनल में चालू हो गया इसका. अभी बघू आता.
आता डोळे डोळे सगळे दिसतोय, आता मारेल.
माझ्या खांद्याला लटकव, बांधतो ते.
आतमध्ये जा, आतमध्ये जा. पीछे से इसको डायरेक्ट क्या बोलते हैं, जॉर्ज सीना शॉट दूंगा उसको. पकड़ पकड़, चालू है वीडियो.
हे बघा मित्रांनो, काय झालंय. स्मॅक दिलाय जॉन्सन, स्मॅक.
कम्प्लीट.
रँडी ऑर्टन स्मॅक दिलाय याला.
अरे लई खराब लागतो.
बघा कसा बसलाय.
झाला आपला.
हे साधनामध्ये झालाय.
बॅक जम्प मारू का? Back jump.
Back jump हा पाणी येताना एक नंबर.